हम वेटर है, हम सब लेके जाते हैं. शेंगदाणे भेल.
प्रेरणाची बहीण आहे.
कुठे आलो आपण आता?
आपण जेवायला आलो. धाड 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 धाड.
इंडियाचं नंबर वन बॉडी लोशन आता आणखी उत्तम. नवीन मॉइश्चर सेरामाइड हायलुरॉन मॉइश्चर फिलरसह, जे देतं 10 पट जास्त मॉइश्चर.
हाय. आणि हा घोरतोय.
फास्ट ॲब्सॉर्बिंग फॉर्म्युलामध्ये याचं
स्टार्टिंग पासून घोरतोय, अजून घोरतोय.
सॉफ्ट मध्ये आहे.
माझ्या ब्रेक मध्ये पाणी बिणी प्यायला उठताना परत घोरायचं.
हे टायटलला टाकणार आहे, हेडिंग. किरण, ओंकार आवाज कसा काढतोय? पेरू.
दुसरा आवाज काढला, दुसरा आवाज काढला. काय करते?
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त आणि फर्स्ट क्लास आहे. आणि बऱ्याच दिवसांनी कुठेतरी बाहेर निघतोय. फॅमिली, मम्मी पप्पा आहेत, ओंकार पाठीमागे आणि किरण. चाललो आम्ही अक्कलकोटला. मी स्वामी समर्थांच्या मंदिरात मी फर्स्ट टाइम जाणार आहे आणि आम्ही सगळेच पहिल्यांदा जाणार आहोत. ओंकार आईचं माहीत नाही, ओंकार तर बराच जात असतो कुठे कुठे, तर तो जाऊन आला की माहीत नाही. आम्ही बाकी तरी आम्ही सगळे पहिल्यांदाच जाणार आहे.
आम्ही जाऊन आलो.
कोण? तू जाऊन आले? आई, ये तो मुझे पता ही नहीं था.
पप्पा जाऊन आले. नाही, मी जाऊन आले, मम्मी जाऊन आले.
मम्मी जाऊन आली आहे, पप्पा वगैरे आम्ही कधीच नाही गेलोय. सो फर्स्ट टाइम आहे.
आता डिसाईड करूया काय बोलायचं.
किरण, तू जाऊन आलास?
नाही.
नाही, ओके. सो किरण आणि मी तरी, किरण आणि काय मोबाईल पडत होता.
नाही.
पप्पा नाही गेले.
किरण, मी, मम्मी, पप्पा आम्ही नाही गेलोय. सो फर्स्ट टाइम जाणार आहे. बघायचं, खूप दिवसांपासून इच्छा होती जायची. आज मुहूर्त मिळाला आणि आज निघालो आम्ही. ॲक्च्युली आज सॅटर्डे, उद्या काही स्पेशल आहे, मला कळेलच पुढच्या व्लॉगमध्ये किंवा हा जर सेम व्लॉग कंटिन्यू केला त्याच्यामध्ये. तिथे आहे खास.
त्यासाठी चाललो आहे. सो बघूया, जर्नी एन्जॉय करतोय. मस्त वेदर आहे, पाऊस येऊन गेला, आता शांत आहे थोडं वातावरण, ऊन नाही लागत आहे फार. सो मस्त वाटतंय AC मध्ये बसून छान. बिचारा किरण गाडी चालवतोय, आम्ही आपले बसलोय, एन्जॉय करतोय. ठीक आहे, चलो भेटूया पुढे, बाय.
पुणेवाला.
पुण्याला.
पुणेवाला.
पुणेवाला काय? पुणेवाला सांग ना खरं.
पुणेवाला बोललो तो.
पुणेवाला हां.
भेळ चालू आहे खायचं. हम वेटर है, हम सब लेके जाते हैं. शेंगदाणे शेंगदाणे भेळ.
मला घेतलं ना.
पप्पांना दे.
हा?
किधर आहे?
टोल क्रॉस केला. कोणता टोल आहे? इंदापूरच्या पुढे आलंय. इंद्रापूर की इंदापूर असं काहीतरी.
इंदापूर.
तिला पण घ्या. हा, प्रेरणाची बहीण.
नाही.
टेडिंग टेडिंग ये प्रेरणाची बहीण आहे. तुझा भाऊ कुठे हरवलाय?
माझा भाऊ जरा फाईल सॉल्व्ह करायला गेलाय.
खूप मोठी अपॉइंटमेंट घेतली आहे.
अपॉइंटमेंट घेतले त्याने, सो फाईल सॉल्व्ह करायला गेलाय.
मॅटर झालाय त्याचा मॅटर.
तर आम्ही
गडबड हो गया है. पूर्ण दिवस गाडीमध्ये झोपून झोपून गडबड हो गया है.
<laughs> नुसता घोरत होता. बरं, आपण आता कुठपर्यंत, अजून किती वेळ आहे?
अजून आता बघू त्याचं मॅटर कधी सॉल्व्ह होतं.
डिस्टन्स.
कोल्हापूर संप.
डिस्टन्स किती आहे?
150. कोल्हापूर. कोल्हापूर नाही, तिकडून आहे कोल्हापूर. आपण इकडून आलो.
आपण सोलापूर साईड.
तुझं बोर्ड येतं कॅमेरामध्ये.
आपण सोलापूर साईडने ना?
सोलापूर साईड नाही.
नाही, सोलापूरवरून जाणार ना?
हां.
इथून किती डिस्टन्स आहे?
बारामती करत आलो आपण पुढे.
अजून किती डिस्टन्स आहे?
150 दाखवत होतं.
150 किलोमीटर. सो आत्ता वाजलेत
चॉकलेट आहे ते वर.
आपण कुठे आलो किरण?
अरे, किती वेळा विचारणार आता? किती आलोय, कुठे आलोय?
हा, सांग ना. कुठे आलो आपण आता?
आपण जेवायला आलो.
जेवायला कुठे आलो?
हॉटेलचं नाव काय बघितलंच नाही मी.
इंदापूर.
टोल क्रॉस केलं, इंदापूरच्या पुढे आलो, टोल क्रॉस केलं.
स्वामी समर्थ काय काय
किलोमीटर स्वामी समर्थ समथिंग
असंच आहे वाटतं.
आहे हॉटेल रेस्टॉरंट, तिथे आम्ही जेवायला आलो.
नाही, हॉटेल
महाराज आहे ना काहीतरी काय आहे?
हा, स्वामी
स्वामी महाराज.
हा.
काय माहिती काय तरी.
स्वामीराज I guess. Hotel Swamiraj मध्ये आलो आहे आम्ही. आमचे बंधुराज आले.
काम तमाम केलं त्यांनी, काम तमाम केलं त्यांनी.
त्याची फाईल सॉल्व्ह करून झाली. आता आम्ही
फायरिंग केली होती, खूप मोठा मॅटर झाला.
ॲक्च्युली
धाड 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 धाड.
आम्हाला जायचंय अक्कलकोटला.
दुश्मनावर फायरिंग केली त्यांनी.
स्वामी समर्थांच्या मठामध्ये आम्हाला जायचं आहे. सकाळी दर्शन घेणार आहे, पण आता रात्री आमचं राहायची काही व्यवस्था, म्हणजे ॲक्च्युली काही आम्ही प्रिपरेशन नाही केलं होतं, अचानक निघालो आहे.
तो ह्याच्या सारखं दिसतो नाही, निखिल सारखं दिसतो नाही हो. हा, निखिल सारखं वाटतं.
सो बघूया आता काय कुठे राहण्याची व्यवस्था होते. एक दोन ओळखीच्यांना विचारलं पण खूप जास्त प्राईस बोलतात. सो बघूया आता की तिकडे गेल्यावर काय आणि कसं आम्हाला अरेंजमेंट होती आहे.
तो बोलतो जाणार पण जाणार नाही. पण इथे आला तर काय जावं लागला.
सो अजून आम्हाला तरी पोहोचायला जवळपास 1 ते 2 वाजतील रात्रीचे.
चांगल्या जॉबला होता तो. फोटो बिटो बघितला, जाईल तो. इथे काय, इथे सॅटर्डे संडे गर्दीच नाही इथे.
आणि एवढ्या लेट जाऊन तिथे राहण्याचं काय कसं असणार आहे आता
सॅटर्डे संडे
स्वामी बाबा.
स्वामींच्याच हातात आहे सगळं. बघूया कसं काय होतं आहे इथे ना.
स्वामींचा छोटा मठ पण आहे आतमध्ये, इथे आतमध्ये आतमध्ये.
असं इकडे कर जरा, म्हणजे तुला हवा लागला इकडे, यांना
इथे पण आहे मस्त.
Let's see कसं
थंडी वाजते.
नाही, राहून दे, राहून दे.
काय होतंय. तुम्हालाही सगळं शेअर करू. जास्त व्हिडिओ नाही काढत आहे because family time enjoy करते.
आणि हरवलेली बहीण पण दाखव,
जेवण आल्यावर दाखवते तुम्हाला काय आम्ही जेवतोय.
हरवलेली बहीण दाखव ना.
चुप बस. हा कोणत्या पण मुलीला बघतोय आणि बोलतोय की माझी बहीण आहे.
मी बोललो का? कोण बोललो?
तूच बोलला स्टुडंटकडे आई आहे.
मी बोललो?
येस,
कोण बोललं बहीण आहे?
जा बाय.
<laughs>
पण आले पनीर टिक्का मसाला, शेवभाजी. हा काण्या बघतोय. मम्मीला भूक लागली, जेवायला बसली आहे. किरण पण जेवण स्टार्ट केलंय. बटर नान अँड शेवभाजी. मस्त डिश. काय म्हणत तू? काय टायटल टाक?
आता वाजलेत 3 वाजायला आलेत. आम्ही इथे पोचलोय समोर अराउंड 2ला काहीतरी पोचलोय. 2, हां 2ला काहीतरी पोचलोय आम्ही. आम्ही आता राहण्यासाठी घर शोधतो.
कोणी घर देतं का घर?
एक ओळखीने झालं होतं, तो 2000 रुपये बोलला पर डेचे बोलला.
पर डे. ते पण 12 आवर्स ओनली.
12 आवर्स थोडी होतं, 24 आवर्स होतं ना.
नाही.
मग 12 तासांनी सोडून द्यायचं घर आणि परत यायचं 12 तासांनी.
नाही, ते काय बोलत होते माहिती का, म्हणजे आज आपण रात्री येणार तर आज रात्रीचे 2000, उद्या आपण रात्री थांबणार म्हणजे उद्याचा दिवस थांबणार त्याचे 2000 आणि परवाच्या दिवसाचे 2000 आणि डिस्काउंट म्हणून त्यांनी ओव्हरऑल 5000 सांगितले.
हां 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 हां, म्हणजे आज मग तेच झालं ना, 24 तासच झालं ना बाबा.
मग 24 तासाचे फक्त त्यांनी 5000 सांगितले आपल्याला.
24 तासाचे कसं काय सांगितलं बाबा? शनिवार आहे आज, रविवार, सोमवारी सकाळी निघणार होतो. मग 2 दिवस पर डे ना, 24 आवर्सचे त्याने सांगितले 2000. मग
पण त्यांनी टोटल 5,000 सांगितलं, आपल्याला सोमवारी सकाळी निघायचे.
मग त्याचा रूम ऑक्युपाय करतो ना आपण, सकाळी निघणार आहे, त्याचा लॉसच आहे ना. तर कसं काय बोलायचं.
हाँ, बोल बोल बोल, अभी बोल, क्या बोल रहा था?
सो आत्ता वाजले 3 आणि आम्ही बसलो इथे बेंचवर बसलो आम्ही.
पप्पा आहेत तिकडे.
इकडे आम्हाला एकही रूम अवेलेबल नाही भेटली. ते बोलतात 8 वाजता भेटली तर भेटेल, नाही तर ती पण नाही भेटणार. सो आम्ही कुठे आलो आहे? पार्किंगमध्ये आलो. आता गाडी पार्क केली बाजूला.
गाडी पार्क आहे, गाडीमध्ये मम्मी झोपली आहे.
तिकडे पावसात तू तरी नको येऊ.
<laughs> तो पण
कसं तरी
दुष्काळात 13वा महिना आता पुसून काढलाय रे मी.
आणि दुष्काळ हिनीच आणलाय, समजलं का? काय सांगू, ओमकार शोधतो आता रूम कुठे भेटते का, कोणी घर देता का घर?
एवढी गर्दी आहे की सगळे रूम फुल आहेत, काहीच मिळत नाही आहे.
कशी काय भेटणार? दिवाळीची सुट्टी, शनिवार रविवार आहे आज, कशी काय, कुठून, किधर से? खोटा बोलायचं नाही. तर आता आम्ही इथे बसलो आहे, आम्हाला कुठेच रूम अवेलेबल नाही भेटत आहे. ट्रस्टीमध्ये बघितलं, नाही भेटत आहे. एक ओळखीवरती झालेलं, त्यांनी आम्हाला मंडे मॉर्निंगपर्यंतचे, म्हणजे सॅटर्डे संडे मंडे मॉर्निंगपर्यंत 5000 सांगितले होते. सो प्रेरणाला ते खूप वाटले. सो म्हणजे 2000 पर डे होते.
म्हणजे आम्ही रात्री आज सॅटर्डे नाईटला, म्हणजे ऑलमोस्ट संडेला आम्ही रात्री 2:30 वाजता येणार होतो, 2-2:30ला, आणि तेव्हापासून मंडे मॉर्निंगपर्यंत आम्हाला रूम खाली करायची होती, त्याचे 5000 सांगितलेले. सो ते मला एक्सपेन्सिव्ह वाटले आणि म्हणून आम्ही डिसाईड केलं की तिकडे जाऊन इथे येऊन बघू, म्हणजे because आम्ही ऑन the way होतो. पण इथे आल्यावर कळलं की ऑलमोस्ट सगळं फुल आहे, काहीच नाही आहे. आणि आता रूम अवेलेबल नाही आहे, भक्तनिवासमध्ये नाही आहे, प्रायव्हेट पण रूम अवेलेबल नाही आहेत, ऑलमोस्ट सगळं फुल आहे.
रूम अवेलेबल नाही आहे इथेच.
सो आता काय ऑप्शन नाही आहे, पार्किंगमध्ये बसलो आहे. बघूया सकाळी 8 वाजतापर्यंत रूम खाली होणार आहे कदाचित. सो तेव्हा मिळालं तर मग तेव्हा मिळून जाईल रूम, नाहीतर आपल्याला काय दर्शन घेऊन कलटेश रिटर्न जावं लागेल.
सो प्रेरणाने जी चूक केली ती तुम्ही लोक चूक नका करू.
तुम्ही दोघं करू नका.
खूप मोठी चूक झाली, सगळ्यांची हालत झाली. आमच्यामध्ये फक्त एकच माणूस पूर्ण टाईम झोपला आहे तो, आणि आता तो रूम शोधायला गेला आहे.
ओमकार <laughs> काय त्याची झोप पूर्ण झाली आहे.
मी तर ऑलमोस्ट 12च्या वरती तास गाडी चालवली कंटिन्यू. मध्ये नाश्ता ब्रेकफास्ट याच्यासाठी थांबलो असेल, पण कंटिन्यू चालवली.
काल पण ॲक्च्युली त्यांनी कंटिन्यू गाडी चालवली आहे, पुण्यावरून आलाय, त्यामुळे
450. रात्री आलो आहे समोर 12, 12:30ला.
12:30ला आलाय.
त्याच्यानंतर झोपलो आहे, सकाळी लवकर उठलो आहे.
आणि आता परत ही रुटीन. आता पाऊस काय करतोय माहिती नाही, थेंब पडतोय थोडं थोडं. जर पाऊस पडला तर आमचा कार्यक्रम आहे मग. मग आम्हाला त्या भैया लोकांसारखं झोपायला लागेल. ऑप्शन नाही. पाचही जणांना गाडीमध्ये.
ॲडजस्टमेंट.
तर एकाने गाडी चालू करून झोपलाय. विचारायची पद्धतच नाही माणसांमध्ये. तुम्ही पण या आणि झोपा माझ्या गाडीत. त्याची गाडी मोठी आहे.
ठीक आहे, चलो बघूया आता काय होत आहे.
बघू काय जुगाड होतंय का.
Will update you.
पण सिरियसली नेक्स्ट टाइम तुम्ही, म्हणजे नेक्स्ट टाइम नाही, म्हणजे तुम्ही याल तर आधी रूम बुक करा.
हां, म्हणजे इथे अक्कलकोटला येताना स्पेशली खूप गर्दी असते खूप आता आणि असं बुकिंग वगैरे फुल आहे. जनरली आम्ही जिथे जिथे तीर्थक्षेत्रांना गेलो आहे तिथे आम्हाला ऑन the spot पण काही बऱ्याच वेळेला रूम मिळाले आहेत. म्हणजे आम्ही तर रँडमच प्लॅन करतो, काही फिक्स नसतं आमचं, प्री प्लॅन काही नसतं. जशी सुट्टी मला मिळेल, जसं किरणला टाईम अवेलेबल असेल त्याप्रमाणे आम्ही प्लॅन करतो. त्यामुळे असं प्री प्लॅन्ड असं काही नसतं. सो इतर वेळी आम्हाला मिळाले आहेत रूम ऑन the spot.
आणि ते कधी भेटले? जेव्हा ऑफ सीझन असेल तेव्हा भेटले. आता आम्ही दिवाळीची सुट्टी plus सॅटर्डे संडे, दिवाळीची सुट्टी प्लस सॅटर्डे संडे आहे, त्याच्यामुळे आमची गेम झाली आहे.
But still आपण सॅटर्डे संडेला फिरतो. हां, पण दिवाळीची सुट्टीचं.
आणि याच्यासाठी सगळं credit goes to Prerana Katre.
येस, ठीक आहे.
So
I take this credit, I take this award.
So हिला हिला दिलं आहे.
I have done this mistake.
आता ओंकार बिचारा भटकतोय रूमसाठी. कोणी घर देतं का घर, फक्त झोपण्यासाठी घर.
एक माणूस तर म्हणत आंघोळीचे 150 रुपये.
200-300 काय पण रेट सांगतात, म्हणजे तोंडाला येईल ते. इथे आलो पण आम्हाला एक पोरगा रूम देत होता, 3000 रुपये बोलला होता.
मच्छर पण आहे.
सकाळी खाली करायचं
सकाळी 9 वाजता खाली करायची, 3000 रुपीज.
म्हणजे आता राहिले 6 तास, 6 तासासाठी 3000 रुपये. हा बिझनेस चालू केला पाहिजे. जाम झोप येते.
चलो बाय, भेटू आता सकाळी डायरेक्टली, बघूया काय सोय होते.